नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ खास शेतकरी बांधवांसाठी आहे, ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप या योजनेसाठी अर्ज भरलेला आहे व ज्या शेतकऱ्यांचा जॉईंट सर्वे पूर्ण झाला आहे, त्या शेतकऱ्यांसाठी खास हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. प्रथमतः महावितरणच्या मागेल त्याला सौर कृषी पंप या पोर्टलवरती जाऊन पोर्टल ओपन करायचे आहे. त्यामध्ये लाभार्थी सुविधा या ऑप्शनवरती जायचे आहे. त्या ऑप्शनवरती गेल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती ओपन करायची आहे. त्यामध्ये आपल्याला लाभार्थी क्रमांक म्हणजेच MKID टाकायचा आहे व शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आपली वर्क ऑर्डर निघालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, अर्जाची स्थितीमध्ये संयुक्त पाहणी अहवाल मंजूर करण्यात आला आहे. सगळ्यात खालती आपल्याला वर्क ऑर्डर अहवाल PDF स्वरूपात पाहायला मिळत आहे. त्या PDF फाईलला आपल्याला टच करायचं आहे व ती फाईल डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर गॅलरीमधून ती फाईल ओपन करायची आहे व आपली वर्क ऑर्डर पाहायची आहे. अशा तऱ्हेने आपली वर्क ऑर्डर फाईल ओपन होईल. वरती आपण पाहू शकता की work order solar pump installation under मागेल त्याला सौर. खालती आपण डेट पाहू शकता, 13/3/2025ला निघालेली आहे. ही वर्क ऑर्डर मंजूर झाल्यापासून 2 महिन्याच्या आतमध्ये आपला पंप इन्स्टॉलेशन करणे अनिवार्य आहे, असे यामध्ये नमूद केलेले दिसते. अशा तऱ्हेने आपला जॉईंट सर्वे झाल्यानंतर आपली वर्क ऑर्डर निघते व वर्क ऑर्डर निघाल्यानंतर 2 महिन्यांच्या आतमध्ये आपला सोलार पंप इन्स्टॉलेशन होतो. वर्क ऑर्डर निघाल्यापासून 2 महिन्यांच्या आतमध्ये कंपनीला तो पंप बसवणे बंधनकारक आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व भविष्यामध्ये अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.